Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
City News, वसा जनसेवेचा.
थेंबे थेंबे तळे साचे या म्हणीप्रमाणे बुलढाणा शहरासह सव्वा लाख आणि परिसरवासियांची तहान भागवणाऱ्या येळगाव धरणात आतापर्यंत पस्तीस टक्के जलसाठा उपलब्ध झाला आहे. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून पावसाची रिपरिप सुरू असल्यानं या धरणात दहा ते बारा टक्के जलसाठ्याची भर पडली आहे. ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस हे धरण भरल्यास नागरिकांच्या पाण्याचा प्रश्न दूर होणार आहे. बुलढाणा शहरासह ग्रामीण भागाला पाणीपुरवठा करणाऱ्या येळगाव धरणात पाणीसाठ्याची क्षमता बारा पूर्णांक चाळीस दशलक्ष घनमीटर आहे. शहर आणि परिसरातील काही ग्रामीण भागात नगरपालिकेद्वारा सव्वा लाख लोकसंख्येच्या वस्तीला पाणीपुरवठा करण्यात येतो. शहरी भागात नगरपालिकेद्वारे काही भागात जुनी पाईपलाईन आणि तर काही भागात थ्री वॉल्व सिस्टीमद्वारे पाणीपुरवठा करण्यात येतोय. यासाठी शहर परिसरातील येळगाव धरणातून जलशुद्धीकरण केंद्र आणि या केंद्रातून शहरातील जलकुंभात पाणी येते. या जलकुंभात शहर परिसरात पाणीपुरवठा करण्यात येत आहे. पावसाच्या लहरीपणामुळे पाण्याचं टेन्शन वाढलं होतं. मात्र गेल्या दोन ते तीन दिवसांपासून सारखा पाऊस रिपरिपत असल्यानं सध्या धरणात पस्तीस टक्के जलसाठा उपलब्ध झालाय. परंतु अद्यापही दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. दमदार पाऊस पडल्यास धरण भरून पाण्याचा प्रश्न सुटू शकणार आहे. City News Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.